इंडियाचे सगळ्यात मोठे कॉर्पोरेट हाऊसेसचे नाव तुम्हाला माहीत आहे का? आता तुमच्या मनात 2-3 नावं आलं असतील, टाटा, बिर्ला, अंबानी, है ना? हो, हे अशा यांनी ज्या प्रकारे सुरू केलं होतं ना ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जे टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ना ती कशा प्रकारे बनली होती, त्याचा इतिहास कसा आहे, ह्या सगळ्या वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहेत. म्हणून जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर यांनी सुरू कसं केली होती? टाटा, बिर्ला, अंबानी आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे आज बिलियनियर आहेत आणि त्यांनी सुरुवात त्यांची टेक्स्टाईल इंडस्ट्रीपासून केली होती. त्यांनी सुरू कशा प्रकारे एक्झॅक्टली केलं होतं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. इसवी सन 1850मध्ये सर नारायण बिर्ला यांनी एक कॉटन ट्रेडिंगचा बिझनेस सुरू केला आणि त्याच्यापासून हा जो बिझनेसची रेव्होल्युशन होती ना, टेक्स्टाईल रेव्होल्युशन ज्याला म्हणतो, ती एक सुरू झाली. आणि त्या टेक्स्टाईल रेव्होल्युशननंतर 1850 नंतर अजून 1870मध्ये सर जमशेदजी टाटा यांनी एक अशा प्रकारची बंद कंपनी खरेदी केली जी अगोदर दुसऱ्या काही वस्तूची होती आणि त्यांनी त्याला टर्न केलं कॉटन ट्रेडिंगमध्ये. कॉटनची जी कंपनी असते, कशा प्रकारचे कपडे बनतात, त्या कंपनीमध्ये त्यांनी टर्न त्याला केलं आणि आज तुम्ही पाहत आहेत आज ते खूपच मोठ्या प्रकारची अशी इंडस्ट्री बनून झालेली आहे. आणि अजून एक नाव तुमच्या मनात येत असेल आणि ते म्हणजे की धीरूभाई अंबानी. हो, त्यांनीही त्यांचा बिझनेस काही अशा प्रकारे टेक्स्टाईलमधूनच सुरू केलेला होता आणि तुम्हाला माहीत आहे आज ते रिलायन्स नावाने ओळखलं जातं, ते रिलायन्स नाव चेंज झालेलं आहे. आणि कधी त्यांनी टेक्स्टाईलपासून सुरू केलं होतं आणि अजून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ओपन केल्या त्यांच्यामध्ये, त्यांच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड केल्या आणि आज ती कंपनी 3.8 ट्रिलियनची आहे. म्हणजे तुम्ही पाहत आहे त्याचं नेटवर्थ किती आहे, किती प्रकारे त्यांनी स्वतःला एवढं ग्रो केलं आणि सुरुवात त्यांनी केली टेक्स्टाईलपासून. म्हणून एक्झॅक्टली टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा इतिहास कसा आहे, कशा प्रकारे झालेली आहे, तुम्हाला ते सांगणार आहे. या सर्वांनी त्यांचा हा जो बिझनेस आहे ना टेक्स्टाईलपासून सुरू केलेला होता आणि आज ते ग्लोबली फेमस आहे. मिलेनियर्समध्ये त्यांचं नाव आज मोजलं जातं, ग्लोबल लेवलवर त्यांचं नाव आहे. आणि कारण की ही जी इंडस्ट्री आहे ना ही एक नीडफुल इंडस्ट्री आहे. फार्मिंग इंडस्ट्रीनंतर ही वर्ल्डची लार्जेस्ट सेकंड इंडस्ट्री आहे जी ॲट the moment 14 बिलियनपेक्षा जास्त लोकांना रोजगार देत असते. आणि ही जे रोजगार ते देत आहे ना डायरेक्टली देत आहे. हा जो कपडा बिझनेस होता ना थोडा स्लो चालायचा, कारण की जो रेव्होल्युशन होता एवढा झालेला नव्हता. हाताने हँड विविंग व्हायची, त्याचा चरखा ज्याला म्हणतात चरख्यानं काम व्हायचं, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे हे वस्तू बनायची. मग नंतर मशीन बनल्या आणि त्याच्याने एक हा जो टेक्स्टाईल इंडस्ट्री होती ना याला एक रेव्होल्युशन मिळालं.
ज्या ठिकाणी दिवसाची तिथे एक लिमिटेड क्वांटिटी बनत होती आणि आज त्या मशीनद्वारा, मॅनमेड मशीनद्वारा एक हॅवी क्वांटिटीची वस्तू बनत असते, जास्त क्वांटिटीमध्ये आणि चांगली क्वालिटीची वस्तू बनत असते. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवत असते की कशा प्रकारे तुम्ही तुमचा बिझनेस करू शकतात, कपड्याचा बिझनेस कशा, कोणत्या कोणत्या वस्तू तुम्ही व्हेरायटी तुमच्याजवळ मेंटेन करू शकतात, मार्जिन किती ॲड करायची, तुमच्या मनाला, तुमच्या कस्टमराला कशा प्रकारे कन्व्हिन्स करायचं, CRM customer relationship management कशाला म्हणतात, ह्या सगळ्या वस्तूंविषयी मी तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत असते. म्हणून जर तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल आणि किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जुडू शकतात. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. जसं सांगितलं, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गोष्ट करणार आहे टेक्स्टाईल इंडस्ट्री जो आहे ना त्याचा इतिहास कशा प्रकाराचा होता. तुम्हाला माहीत आहे हा जो कपडा आहे ना एक नीडफुल वस्तू आहे. जेव्हापर्यंत ह्युमन ह्या धर्तीवर आहे तेव्हापर्यंत कपड्याची गरज पडणार आहे आणि दरवेळेला हा जो इंडस्ट्री आहे ना ग्रोज करत जातो. तुम्ही जर याचा आजपासून मागच्या 100 वर्षाचा जर तुम्ही त्याचा ग्राफ पाहाल ना तर ही इंडस्ट्री राईजच केलेली आहे, ही लो नाही झालेली आहे, खाली नाही गेलेली आहे. आणि जर कोणी इन्व्हेस्ट केलेला आहे याच्यामध्ये तर त्यांचे मोस्टली लोकांचा हा बिझनेसमध्ये फायदा झालेला आहे आणि त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये ग्रो केलेला आहे. तर हा जो कपडा आहे हा एक्झॅक्टली बनतो कसा? चला लाईव्ह एक्झाम्पल घेऊ. तुम्ही टी शर्ट घातलेला आहे, समजा शर्ट घातलेला आहे किंवा कुर्ती साडी घातलेली आहे, तर ही जी वस्तू तुम्ही अंगावर घातलेली आहे ही एक्झॅक्टली बनली कशी? चला आपण गोष्ट करू. जर तुम्ही कॉटनचं कुर्ती घातलेली आहे, ओके, कॉटनची कुर्ती. आता ही कॉटनची कुर्ती कशी बनली? तर सगळ्यात आधी ही जी वस्तू आहे ना रॉ असते, त्याला एक बीजला जमिनीत टाकलं जातं, शेतकरी त्या वस्तूची शेती करतो, कापसाची शेती करतो आणि मग त्यामधून ते कापसाचं फूल येतं, त्या फुलला हाताने किंवा मशीनद्वारा बाहेर काढलं जातं, त्याला ट्रान्सपोर्टद्वारा कंपनीमध्ये नेलं जातं आणि मोठमोठ्या फॅक्टरीजमध्ये घेऊन जाण्यात येतं आणि त्या फॅक्टरीजमध्ये त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची केमिकल प्रक्रिया होते आणि त्या केमिकल प्रक्रियामधून तो जो एक कॉटनचा धागा असतो तो धागा पूर्ण बनवण्यात येतो. आता तो जो अजून पण कपडा नाही बनलेला आहे त्याला एक रॉ मटेरियलमधून एक धागा झालेला आहे. आता हे जे धागे असतात ना याचा यूज कशा प्रकारे करण्यात येतो, याची विविंग करण्यात येते, व्हर्टिकली हॉरिझॉन्टली, व्हर्टिकली हॉरिझॉन्टली अशा प्रकारे याची जी विविंग आहे ती करण्यात येते आणि पूर्ण असा धागा बनत असतो. एक असा धागा गेला, एक असा गेला, अजून एक, अजून एक, अशा प्रकारे पूर्ण एक धागा बनतो. आणि आता हा जो कपडा इथे बनण्यात आलेला आहे ना, हा अजूनही रो आहे, पूर्ण व्हाईट बेसवर आहे, याचा एकदम रॉ कलर आहे. आता त्याला अजून कलर करण्यात येतं आणि तुम्ही अंगावर समजा रेड कलरची कुर्ती घातलेली आहे कॉटनची, आता त्याला लाल कलर त्याच्यावर डाईंग करण्यात येते. आता डाईंग केल्यानंतरही ती वस्तू अजून कुर्ती नाही झालेली आहे, त्याला डिझायनरकडे देण्यात येतं कटिंग करण्यासाठी. डिझायनर त्याच्यावर डिझाईन्स करतो वेगवेगळ्या प्रकाराची आणि कटिंग करून ती वस्तू एक टेलरकडे देण्यात येते. टेलर त्याच्या बरोबर आकाराची कुर्ती किंवा कोणतीही वस्तू त्याला बनवायची आहे ती वस्तू बनवतो आणि ती वस्तू बनल्यानंतर ती जाते पुढे हँडवर्कसाठी. आता तुम्ही ऐकलं आहे त्यावर स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे, त्यावर मिरर वर्क करण्यात आलेलं आहे, हे सगळं हँडवर्कमध्ये मोजण्यात येतं किंवा त्यावर वुलन फुलकारी वर्क ज्याला म्हणतात, वुलनचं काम ज्याला म्हणतात ते काम करण्यात आलेलं आहे. तर अजून हँडवर्कसाठी देण्यात येतं. आता ही जी वस्तू आहे अजूनही तयार नाही झालेली आहे. इथून ही वस्तू आल्यानंतर चरकसाठी पाठवण्यात येते. चरक म्हणजे त्यावर वेगळ्या प्रकारचं काम करण्यात येतं, त्याची पॅकिंग अशा प्रकारे करण्यात येते की त्याचा जो नवेपणा आहे ना तो जसा तसा जाणवून राहील. आता ही वस्तू पॅक झाल्यानंतर त्याला नाव दिल्यानंतर समजा A line kurti, straight kurti, Anarkali kurti अशा प्रकारची त्याची डिझाईन्स बनवण्यात येतात आणि ही वस्तू पॅक करून एक रिटेलरला देण्यात येते किंवा एक होलसेलर किंवा एक डीलर किंवा एक मॅन्युफॅक्चर ही वस्तू पुढे प्रोव्हाइड करत असतो. जसं मी तुम्हाला खूप सगळ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते, मॅन्युफॅक्चर वस्तू बनवतो तो डीलरला देतो, डीलर ती वस्तू एक होलसेलरला देतो, होलसेलर ही वस्तू एक रिटेलरला प्रोव्हाइड करतो आणि रिटेलर ही वस्तू जी आहे कन्झ्युमरला प्रोव्हाइड करत असतो. तर एवढी सगळी जी इथे चेन आहे ना, ह्या चेनहून ही वस्तू जी आहे पुढे पुढे प्रोव्हाइड होते आणि जेव्हा कस्टमरपर्यंत पोहोचते ती छान अशी कुर्ती असते. फायनली ही वस्तू कस्टमरपर्यंत पोहोचली, म्हणजे तुमच्यापर्यंत तुमची रेड कलरची कॉटनची कुर्ती पोहोचली. तर एवढी मोठी जी ही प्रोसेस आहे ना, म्हणजे की शेतकरीहून जे ट्रान्सपोर्टचं काम सुरू झालं तिथेपासून तर तुमच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंतची जी प्रोसेस आहे आणि मध्ये जेवढेही लोकं पडलेत ना त्यावर काम करण्यासाठी, याला टेक्स्टाईल इंडस्ट्री म्हणतात. हा टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा एक भाग आहे, कारण की हे सगळे मिळूनच याला एक टेक्स्टाईल इंडस्ट्री बनवलेली आहे. तर तुम्ही पाहत आहेत एवढ्या सगळ्या लोकांना ही इंडस्ट्री रोजगार देत आहे. आणि भारताची जर मी गोष्ट करू ना तर भारतामध्ये एकदम आपल्याजवळ स्किल्ड लेबर्स खूप आहेत, ते पण एकदम कमी किमतीमध्ये. तर त्यांना आपण देतो, ते आपल्याकडे ह्या वस्तू बनवत असतात आणि ती वस्तूची कॉस्ट जी आहे ना ती एकदम कमी होत असते. म्हणून तुम्हाला एक मॅन्युफॅक्चरकडून ह्या सगळ्या वस्तू एवढ्या स्वस्तमध्ये मिळत असतात. आता आपण पाहूया हा जो कपडा आहे हा कशा प्रकारे बनला होता, म्हणजे याची आयडिया आपल्याला कसं काय आली होती. तर आपले जे आदिमानव होते ते त्यांनी कपड्यांचा शोध कशा प्रकारे केला होता. ते प्राणींची जी स्किन असते, त्यांची जी चामडी असते, ती चामडी त्यांच्या अंगावर घेत असायची, ॲज अ कपडा ते त्याला यूज करायचे, किंवा जे पानं असतात झाडाचे पानं, ते पानांचा यूज करत असायचे. मग ही प्रोसेस एक लांब काळापर्यंत चालली. मग नंतर आफ्रिकाच्या एका गुफेमध्ये त्यांना बर्ड बॉन म्हणजे पक्षीचं जे हाड असतं आणि त्या पक्षीच्या हाडातून, म्हणजे आपण म्हणतो ना हाडूक बॉन, त्या बॉनमध्ये एक छिद्र पाडण्यात आलं, त्यांनी पाडलं होतं त्यांच्या हिशोबाने, आणि त्यामध्ये धागा टाकण्यात आला आणि अशा प्रकारे त्यांनी कपड्यांचं इन्व्हेन्शन केलं. आता ही वस्तू चालली खूप वेळेपर्यंत. ही तर आफ्रिकाची गोष्ट झाली. आपल्या भारतामध्ये असं मानण्यात येतं की 50,000 वर्षांपहिले हडप्पियन संस्कृती होती. ते हडप्पियन संस्कृतीपासून आपला जो कपड्यांची संस्कृती होती ना तिथून जनरेट झाली होती. आणि सोबतच मोहेंजोदारो संस्कृतीमध्ये एक मूर्ती सापडली होती. त्या मूर्तीवर फुलांची एक चादर ओढण्यात आलेली होती. 40,000 वर्षांजुनी ती संस्कृती आहे आणि त्यामध्ये एक मूर्ती सापडली आणि त्यावर फ्लावरचं काम होतं, म्हणजे फुलं होते, फुलांची चादर अशी ओढण्यात आलेली होती. तर आपल्याला यावरून अंदाजा येतो की आपल्याजवळ भारताजवळ जी संस्कृती आहे कपड्यांची ती फार जुनी आहे. कपड्यांची जी आपण म्हणतो ना की उत्पत्ती जी झाली होती ना खूपच काळा पहिले झाली होती आणि तेव्हापासून तर आतापर्यंत एवढे जास्त प्रमाणात इन्व्हेन्शन यामध्ये झालेलं आहे, रेव्होल्युशन खूप जास्त झालेलं आहे. भारत हा सगळ्यात जास्त उत्पादन करणारा देश आहे कॉटन आणि ज्यूटचा. वर्ल्ड्स बिगेस्ट मॅन्युफॅक्चर आहे जूट आणि कॉटनच्या. आणि जर आपण गोष्ट करू मॅनमेड फॅब्रिकची तर इन वर्ल्डच्या सेकंड असा देश आहे, त्यामध्ये आपण मॅनमेड जे फॅब्रिक आहे कॉटन, रिऑन, पॉलिस्टर आणि नायलॉन याचं आपण उत्पादन इथे करत असतो. आपल्याजवळ सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज काय आहे माहीत आहे का? ते आहे अनस्किल्ड लेबर्स. कारण की आपल्याजवळ संख्या जास्त आहे, पॉप्युलेशन जास्त आहे आणि त्यामुळे आपल्याला लेबर्स लवकर भेटतात काम करण्यासाठी, तेही एकदम कमी किमतीमध्ये. तर कॉस्ट ऑफ प्रोडक्ट असतं ना, ते एकदम कमी प्रमाणात असतं आणि वस्तू तुम्हाला म्हणून सगळ्यात जास्त स्वस्त इंडियामध्ये मिळत असतं. आणि इंडियामध्ये Surat जे आहे ना, हा टेक्स्टाईलचा हब मानला जातो, कपड्यांचा हब मानला जातो आणि इथे कपडे खूपच मोठ्या प्रमाणात बनत असतात. म्हणून जर तुम्हाला सुरू करायचा आहे कपड्यांचा बिझनेस तर तुम्ही डायरेक्टली आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करू शकतात. टेक्स्टाईल इंडस्ट्री हा ग्रो खूप चांगला लवकर करतो, याचं फ्युचर खूप जास्त ब्राईट आहे आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीपासून खूप सगळे मिलिनियर निघाले आहेत आणि येणाऱ्या टाईममध्ये अजून खूप सगळे निघणार आहेत. म्हणून जर तुम्हाला त्यांच्यातून एक बनायचं आहे तर तुम्ही एकदा ह्या बिझनेसला ट्राय जरूर करा, कारण की ही गरज आहे. कपडा हा गरजेची वस्तू आहे आणि गरजेची वस्तू जी आहे ना, याची गरज संपणार नाही आहे, म्हणजे याची जी कस्टमरची डिमांड आहे ती कधीही संपणार नाही. आणि जर तुम्हाला हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर जरूर एकदा तुम्ही ह्या बिझनेसला ट्राय करा, कारण की यामध्ये ऑपॉर्च्युनिटी खूप जास्त आहे. संख्या जी आहे ना ह्या वस्तू ग्रहण करणाऱ्यांची, कस्टमर्सची, ती खूप जास्त आहे. म्हणून हा हमेशा ग्रो करणारा बिझनेस आहे. जर सुरू करायचा आहे तर तुम्ही करू शकतात. आणि I hope मी ह्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप सगळे पॉईंट्स क्लिअर केले. आणि जर अजून तुमच्या मनात कोणत्या प्रकारचा प्रश्न असेल हा बिझनेस रिलेटेड, तर तोही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर करेल. आणि मी अजून खूप सगळे व्हिडिओज बनवेल ज्यामध्ये तुम्हाला दरेक वस्तूची आयडिया येत जाईल आणि ऑलरेडी मी बनवलेले आहेत. तुम्ही जर ते प्रिव्हियस व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला आयडिया आहे कशा प्रकारच्या वस्तू मिळतात, अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला काय काय मिळत असतं. आणि जर तुम्हाला आमच्याशी जोडायचं आहे, एकदम सोपी पद्धत आहे. स्क्रीनवर नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता आहे, ॲड्रेस देण्यात आलेला आहे. तुम्हाला जसं पटेल, जसं तुमचं कन्व्हिनियंट आहे तशा प्रकारे तुम्ही करू शकतात. तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे, स्क्रीनवर नंबर्स आहेत, Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. आणि जर तुम्हाला पर्सनली Ajmera Fashion यायचं आहे ना, तरीही तुम्ही येऊ शकतात. तर I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला आहे तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.